नाईंटी सेवनला मीरा करायची इच्छा झाली, कारण ओशो एवढं वाचलं, ओशोमुळे फिलॉसॉफी कळायला लागली. जगातले अनेक फिलॉसॉफर त्याच्यावर बोललेलं आहे आणि त्यांचा इतका प्रभाव, आध्यात्मिक लहानपणापासूनचा जो प्रवास, तो सजा काय म्हणतात त्याला, जाणीवपूर्वक मेडिटेशन करणं, हा प्रवास सुरू झाल्यामुळे ओशोंमुळे तर तो मीरा मला खूप भारावून गेला. आणि मीरा असं मला दिसते, स्कल्पचर माझ्या अंतर्चक्षूमध्ये थ्री डी डायमेन्शनलमध्ये दिसते मनामध्ये, तर ते साकार करण्यासाठी मग मी मॉडेल शोधायला लागलो. मग राधिकाची एक मैत्रीण होत्या, माझे मित्र होते, तर त्या सातोस्कर, त्या म्हणाल्या की तुमच्या त्या मैत्रिणी यायच्या, मित्र यायचे, त्यांच्या मिसेस यायच्या ना आपल्या स्टुडिओवर. म्हटलं हो. मग मी त्यांना फोन केला. फोन केल्यावर सातोस्कर म्हणाले की मी म्हणालो की मला मीरा स्कल्पचर करायचं आहे, तर मी तुमच्या मिसेसची निवड केलेली आहे, जर वहिनी बसत असतील आणि तुम्ही परमिशन द्याल तर मला मीरा स्कल्पचर करायची आहे. ते हसायला लागले. म्हटलं रामपुरे, मला नाही वाटत माझ्या मिसेसमध्ये मीरा दिसेल, मला तरी कधी दिसली नाही. बघा बाबा, मी विचारून बघतो, त्या बघत असेल तर माझी काय हरकत नाही, कर तू. मग त्यांनी मिसेसला विचारलं, त्यांनी होकार दिला आणि पंधरा दिवस आम्ही स्टुडिओमध्ये मीरामय होऊन गेलो. म्हणजे आ, काय म्हणतात, जमिनीवर पाय नव्हते आमचे, अख्खा स्टुडिओ भारावलेल्या अवस्थेमध्ये त्या ज्या ह्याच्यात होतो. पंधरा दिवसात मीरा झाली आणि मला श्रीकृष्ण करायचा होता. आणि श्रीकृष्ण लावताना मग मला विचार आला की मीराला श्रीकृष्ण कसा दिसला असेल. आपण चित्रपटात पाहतो, मंदिरात पाहतो, कॅलेंडरमध्ये पाहतो, तो श्रीकृष्ण म्हणजे एक हा आर्टिस्टने तयार केलेला, त्याच्या आविष्कारातून आलेला, तो म्हणजेच श्रीकृष्ण का नाही. मग मी ध्यान करत असल्यामुळे ध्यानात गेलो दोन तीन दिवस. मी स्वतःला हिप्नोटाईज केलं, म्हणजे मला मीरा क मीरा स्वतः मी मीरा असा भास निर्माण करून मी श्रीकृष्ण बघायला लागलो. मी पाहत असताना मला मीरा कधी दिसली, श्रीकृष्ण कधी दिसला नाही, पण मला एक फॉर्म दिसायचा, जो बासरी वाजवणार आहे ना, तो एक फॉर्म दिसायचा. आणि त्या फॉर्ममध्ये आणि कधीच आकार दिसला नाही. इतर मीरा कशा आकारात दिसली, पण श्रीकृष्ण निराकारात दिसला. मग आ माती ही आकार, फॉर्म आणि फॉर्मलेस पकडायचं हे कसं?
मग ते जे गणपती केलं होतं ना एकदम फॉर्मलेस, मग तसं तो फॉर्मलेस श्रीकृष्ण केला. म्हणजे दागिने, मुकुट बिकुट काय नाही, एक जस्ट असा तो बासरी वाजवणारा, दोघांचे चेहरे आनंद असलेला. आता माझी इच्छा आहे की मीरा स्कल्पचर आपण तुम्हाला मी दाखवतो. या हा जो श्रीकृष्ण आहे बघा, दागिने नाही काय नाही, हं? पण दोघांच्या चेहऱ्यामध्ये आनंद आहे. म्हणजे हिच्या चेहऱ्यावर जे आनंद आहे, ही भजन करता करता ट्रान्समध्ये गेली आहे. म्हणजे ही मूर्तीपूजा पूजक होती, मूर्ती पूजा करता करता ध्यानात गेली, एक तारा पडलेला आहे, ती न्यूट्रल झाली आहे, म्हणजे स्वतः भान देहभान हरपलेली आहे. ह्या ह्या भावदशेतली ही मीरा आहे. बघा ड्रेपरी पण कसं ते एकदम ह्याच्यात पडले. आणि ह्या श्रीकृष्ण बनवला.